म्हैसाळ योजनेतून मंगळवेढ्यातील गावांसाठी पाण्याचे नियोजन करा अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
म्हैसाळ योजनेतून मंगळवेढ्यातील गावांकरता पाण्याचं नियोजन आणि उपाययोजना करण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी शिष्टमंडळासहित जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याकडे तशी मागणी केली. याप्रसंगी तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, युवक तालुकाध्यक्ष रविकिरण कोळेकर, राहुल घुले, संभाजी गावकरे, डॉक्टर अंकुश कांबळे, बसवराज धायगुडे, कृष्णांत माने आणि स्थानिक मंडळी उपस्थित होती. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील आठ गावांसाठी सिंचनासाठी सातशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र मंजूर असून उर्वरित दोन हजार ते तीन हजार हे लागवडीलायक क्षेत्र वंचित आहे. याकरता पाण्याची वाढीव तरतूद करण्यात यावी. उमदी वितरिकेवरील मंगळवेढा तालुक्यातील आठ गावांसाठी म्हैसाळ योजनेअंतर्गत थेट स्वतंत्र बंदिस्त नलिकेद्वारे सिंचनासाठी पाणी देण्याच्या प्रस्तावास मंजुरी मिळण्याकरता ग्रामस्थांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे मागणी केली होती. तसंच सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील गावांमध्ये शेतकऱ्यांना, जनावरांना पिकांकरता पाण्याची अडचण निर्माण होत आहे. म्हैसाळ योजनेअंतर्गत टँक फिडिंग बंदिस्त नलिकेद्वारे भरण्याकरता ग्रामस्थांनी प्रणिती शिंदे यांच्याकडे मागणी केली होती. तसा प्रस्ताव देखील कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्याकडे पाठवण्यात आला होता. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील गावांच्या सिंचनाकरता असलेल्या विद्युत पंपांची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी देखील खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे करण्यात आली होती. खासदार प्रणिती शिंदे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे शिष्टमंडळासमवेत भेट घेऊन या समस्यांचं निवारण होण्याकरता निवेदनाद्वारे मागणी केली.